बोलू नका. मोठ्याने बोला. नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, baramati live. मी मावळ तालुक्यामध्ये दवणेवाडी या ठिकाणी ठिकाणी आहे. दवणेवाडी या ठिकाणी जी आग लागली होती, ज्या आगीला नियंत्रण करण्यासाठी अग्निशामक दल पण आले होते इथे, त्यांनी त्या आगीनो आगीनो आगीवर नियंत्रण मिळवलंय. पण जे नुकसान झाले, या गोशाळा होती, या गोशाळेला जी आग लागली होती, त्यांच्या मेन ओनर आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मॅडम, क- काय सांगू शकता तुम्ही या गोष्टीबद्दल? आपण मॅडम कडून जाणून घेऊयात. मॅडम, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, अ, मी पल्लवी पराग देशपांडे. अ, गेले सहा वर्ष झाले अ, माऊ दवणेवाडी येथे आम्ही स्वखर्चातून अ, आमचे पूर्ण कुटुंब स्वतःच्या खर्चातून गोशाळा चालवत होतो. पण आज काही कारणाने अकरा साडे अकराच्या दरम्यान अचानक गोशाळेला आग लागल्यामुळे गोशाळा या- या आगीमध्ये तीन जनावरांना अ, मृत्यू आलेला आहे आणि बाकीचे चार जनावरं ही अ, जखमी झालेली आहेत. तर अ, माझी सरकारकडे हीच विनंती राहील की आतापर्यंत आम्ही अ, म्हणजे कत्तलखान्यातून आणलेल्या गायी स्वतःच्या खर्चातून आतापर्यंत सांभाळल्या, पण या आगीमध्ये आमचं जवळजवळ आठ ते दहा लाखाचं नुकसान झालेलं आहे. तर माझी अशी विनंती राहील सरकारला की जर त्यांनी आम्हाला अजून मदत केली तर आम्ही पुढे आमचं हे जे कार्य आहे ते पुढे चालू ठेवू शकतो.
खरंच खूप दुःखाची गोष्ट आहे की गोशाळा मॅडम सांभाळत होत्या, ह्या गोशाळेला अचानकपणे आग लागली. अ, अचानक आग लागली, आगीमुळे काही त्यांचं नुकसान झालंय. ते म्हणतात सात आठ लाखाचं नुकसान झाले. ते त्यांना भरपाई देऊन अजून ते म्हणजे त्यांना अ, त्यांना हातभार लावून ते पुढे जाऊन काय काय सांगतात ते की आम्ही अजून शंभर दोनशे गाया सांभाळू शकतो. आपल्यावर डॉक्टर पण आहे तिथे आहे. डॉक्टर काय सांगू शकता त्या गायांबद्दल की नुकसान झालेलं? डॉक्टर, तुमचा परिचय द्या.
नमस्ते, मी डॉक्टर विजय दिमते, पशुवैद्यकीय अधिकारी, वडेश्वर वडेश्वर अ, तालुका मावळ.
हा.
अ, वर्दी मिळाल्यानंतर अ, माझे सहाय्यक अ, अ, श्री हरिभाऊ मोरमारे तसेच अ, हिरामन खोपे यांच्यासह आम्ही इथं त्वरित उपलब्ध झालो आणि अ, तर त्यावेळेला आग धुमसत होती आणि त्वरित अ, जे काही अग्निशमन दलाचे कर्मचारी इथं आलेले होते आणि त्यांनी त्यांच्या अथक प्रयत्नातून ती आग विझवली आणि अ, जे केअरटेकर आहे तिथले त्यांनी त्या बाकीच्या पंधरा गायांची सोडवणूक त्याच्यातून केलेली आहे आणि ज्या जखमी झालेल्या गाय आहेत त्यांच्यावर आता आम्ही उपचार केलेले आहेत. अजून पुढचे तीन ते चार दिवस त्याच्यावर उपचार करावे लागतील, परंतु त्या त्या गाया सुरक्षित आहेत.
म्हणजे त्यांना थोडंफार जास्त लागलेले, म्हणजे ते तुम्हाला कंटिन्यू येऊन
हा, आग- आगीचे लोळ पडल्यामुळं त्यांना भाजलेलं आहे, तर त्याच्यावर आता आपण अ, उपचार सुरू केलेले आहेत.
भाजलेलं आहे.
अजून तीन ते चार दिवस पुढचे उपचार.
अशी घटना कुठे डॉक्टर झाली होती का? म्हणजे असं म्हणजे अचानक दुखापत अशा म्हणजे
अशा घटना घडतात. अ, आता इथे भरपूर चारा वाढलेला असल्यामुळे गवती गवती भाग जास्त असल्यामुळे आग आग जास्त शिल्लकली.
ओके. आपल्याबरोबर अग्निशामक दलाचे सहकारी आहे, त्यांनी कसं आगीवर नियंत्रण मिळवलं आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. तुमचा परिचय द्या.
मी शंकर पाटील, उप अग्निशामक अधिकारी.
आम्ही ॲक्च्युली ते इमर्जन्सी चार गाड्या आलेल्या आहेत. एक वडगावचे, परत एम I D C तळेगावचे आणि M N R P M R अशा ते चार गाड्या येऊन चार चारही गाडीने आगीवर नियंत्रण मिळवलं. आगीचं स्वरूप हे मोठं होतं पहिलं स्टार्टला आमच्या वेळेस, त्यामुळं पहिला गाडी एक आल्यानंतर ते दुसऱ्या गाडीला बोलून घेतलं आणि त्यानंतर स्टार्टला एकच गाडी आली.
म्हणजे
एक गाडी आल्यावर वडगावची गाडी आल्यानंतर परत तिने तळेगावला फोन केला की बाबा तुम्ही इमर्जन्सी या.
एकच गाडी, म्हणजे आग जास्तच होती.
हा हा जास्त होती, एका गाडीत विझण्यासारखी नव्हती, विझण्यासारखी.
एका गाडीत आग विझण्यासारखी नव्हती.
त्यामुळं चारही गाड्या आल्यानंतर आगीवर नियंत्रण पूर्ण मिळालं.
अग्निशामकाच्या टोटल चार गाड्या आल्या, म्हणजे एवढी मोठी आग लागली, म्हणजे नुकसान खूप मोठं गोष्टीचं होतं हे, बरोबर
चार गाड्या. हो हो. नुकसान म्हणजे गवत असल्यामुळे आग पसरत होती, त्यामुळं आग नियंत्रण करणं अवघड होतं.
पसरत होतं, अवघड होतं. चालेल, धन्यवाद तुम्ही सांगितल्याबद्दल.
हो.